Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पत्रकार म्हटलं की सगळ्या अपेक्षा त्यांच्याकडूनच, मग ते लोकप्रतिनिधी असतील, सामान्य लोक असतील आणि समाज घटकामधले जे जे लोक आहेत त्यांच्याकडून सगळ्यांना अपेक्षा असतात. खरं तर आपण ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये आणि शहरातल्या अगदी चौकामध्ये कुणी जर कचरा वगैरे जर टाकलेला असेल तर सहजच कुणी एखादा उठून म्हणतो की तो कचरा टाकलेला तुम्हाला दिसत नाही आहे का, तुम्ही कशाचे पत्रकार आहेत, बातम्या करा, हे सगळं करून घ्या. किंवा मग एखाद्या गावातील लाईट जर बंद पडलेली असेल तर सहजच एखादा माणूस म्हणतो की तुम्ही पत्रकार आहेत, किती दिवसांपासून लाईट बंद आहे, तुम्ही त्याचे प्रश्न कधी सोडवणार आहेत, कधी कधी बातमी छापणार आहेत, कधी लाईट दुरुस्त करायला लावणार आहेत. या सगळ्या गोष्टी आहेत, सांगण्यासारखं भरपूर काही आहे. मात्र पत्रकारांची जेव्हा वेळ येते, एखाद्या पत्रकारावर हल्ला होतो, एखाद्या पत्रकाराचं घर जाळलं जातं, एखाद्या पत्रकाराच्या अंगावर गाडी घालून त्याला मृत करण्याचा प्रयत्न केला जातो, या सगळ्या गोष्टींकडं जर पाहायचं झालं तर सामान्य नागरिक सोडून द्या, कुणीही लोकप्रतिनिधी ज्यांचं कर्तव्य असतं ते पुढे येत नाहीत. अशा काळामध्ये पत्रकारांच्या हक्कासाठी, पत्रकारांच्या संरक्षणासाठी, त्यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठीचं काम केलं पाहिजे. अशाच प्रकारचे काम करणारे पत्रकार संघाचे जे आहेत ते महाराष्ट्र पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंतजी मुंडे सर आपल्यासोबत आहेत. त्यांची यात्रा आहे पत्रकार संवाद यात्रा महाराष्ट्रभर झाले, 10 टप्पे पूर्ण झालेले आहेत. कशा प्रकारची ही यात्रा होती, काय रिस्पॉन्स आहे, कशा प्रकारच्या परिस्थितीमधून पत्रकार जात आहेत, त्यांच्यासोबत जो संवाद झाला आहे आत्तापर्यंतच्या 10 टप्प्यामध्ये पत्रकारांचा, हे त्यांच्याकडून स्वतः त्यांच्या शब्दामध्ये जाणून घेणार आहे. सर, तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. मी आताच सांगितलं की आता खरं तर तुमचा पत्रकारिता क्षेत्रात आता माझं जेवढं वय आहे त्याच्यापेक्षा जास्त कदाचित काळ आहे आणि तुम्ही पत्रकारिता क्षेत्रामध्ये असताना आणि आज जी यात्रा आहे, पत्रकार म्हणून तुम्हाला कसं वाटतं, काय समस्या सध्या राज्यामध्ये आहेत आणि तुम्हाला या 10 टप्प्यांमध्ये काय पत्रकारांनी समस्या तुमच्यापाशी मांडलेल्या आहेत?
पत्रकार म्हणून गेली अनेक वर्षे काम करत असताना जे काही अनुभवाला आलं आणि त्यातनं हे सगळं पुढं संघटन आणि त्यातनं ही आता दीक्षाभूमी ते मंत्रालय ही पत्रकार संवाद यात्रा म्हणजे अशा प्रकारची संवाद यात्रा यापूर्वी कधी झाली नाही. आणि ही यात्रा 28 जुलैला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी च्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नागपूर येथील दीक्षाभूमीतून ती सुरुवात झालेली आहे. त्याचं मुख्यत्वाने कारण हे आहे की बाबासाहेबांनी या देशाला घटना दिली आणि त्या घटनेमध्ये मूलभूत 3 अधिकार दिले. ते 3 अधिकार आहेत की तुम्हाला तुमचा जन्म झाला तर तुम्हाला नागरिकत्व मिळतं आणि 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला मतदानाचा अधिकार मिळतो. आणि मग तिसरा अधिकार हा आहे की ज्या तुम्ही व्यवसायामध्ये आहात, तुमचं प्रोफेशन कुठलंही असो, पत्रकारिता असो किंवा तुम्ही नोकरीमध्ये असा, अधिकारी असा, शेतकरी असा, सामान्य कुणी असा, त्या त्या ठिकाणचे प्रश्न मांडण्याचा त्या त्या क्षेत्राला अधिक सक्षम करण्यासाठी तुम्हाला तो अधिकार आहे व्यक्त होण्याचा. आणि त्या अधिकाराला आम्ही संविधानिक पद्धतीनं एक पत्रकार संवाद यात्रा म्हणजे हा संवाद ही मूलभूत प्रक्रिया जी वैयक्तिक पातळीवर आणि सार्वजनिक पातळीवरती परिवर्तन करते आणि आमचा संविधानावर गाढा विश्वास असल्यामुळं आम्ही त्या दृष्टिकोनातून ही संवाद यात्रा पत्रकारांना ऐकून घेणं आणि पत्रकारांचे प्रश्न शासन दरबारी प्रभावीपणे मांडणं ही यासाठी ही संवाद यात्रा. तुम्ही सुरुवातीला जे सांगितलं की कुठलाही म्हणजे शहरात कचरा साचला किंवा लाईट गेली तरी लोक विचारतात की पत्रकार ही बातमी कधी तुम्ही छापणार आहेत. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ आहे की व्यवस्थेमध्ये ज्यावेळेस न्याय कुठं मिळत नाही, व्यवस्थेमध्ये ज्यावेळेस प्रश्न ऐकून घेतले जात नाही, ती व्यवस्था स्थानिक पातळीवरची असेल, ती राज्य पातळीवरची असो की देश पातळीवरची असो, या व्यवस्थेमध्ये जेव्हा जेव्हा लोकांचे प्रश्न ऐकले जात नाहीत, लोकांच्या प्रश्नाला न्याय मिळत नाही, तेव्हा तेव्हा लोकांना पत्रकारांची आठवण होते, माध्यमांची आठवण होते. आणि माध्यमांसमोर गेल्यानंतर त्यांना हा विश्वास आहे की माध्यमांसमोर गेल्यानंतर माध्यमांनी पत्रकारांनी ह्याच्यामध्ये भूमिका घेतल्यानंतर व्यवस्था जागी होते आणि आपल्या प्रश्नांना न्याय मिळतो. हा विश्वास लोकशाहीमध्ये जो पत्रकारांचा आहे तो अधिक जास्त दृढ व्हावा आणि जे स्थानिक पातळीवरची माध्यम व्यवस्था आहे जी कोरोनानंतर अत्यंत कमजोर होऊ लागलेली आहे, त्यामध्ये सरकारची धोरणंसुद्धा कारणीभूत आहेत. आणि म्हणून जिल्हा, तालुका, गाव पातळीवरची जी ही माध्यम व्यवस्था आहे, वर्तमानपत्र असतील किंवा त्या ठिकाणी काम करणारे पत्रकार असतील, या पत्रकारांना संरक्षण मिळालं पाहिजे. हे पत्रकार आर्थिक पातळीवर सुद्धा सक्षम असले पाहिजे. त्याचं मुख्य कारण आहे की जर ते आर्थिक पातळीवर सक्षम असतील तरच ते व्यवस्थेमध्ये जे व्यवस्था आहे त्या व्यवस्थेशी लढा देऊ शकतात, व्यवस्थेशी संघर्ष करू शकतात. आणि म्हणून ही व्यवस्था अधिक सक्षम होणं आवश्यक आहे. त्याचं मुख्यत्वाने कारण हे आहे की सामान्य माणसाचा लोकशाहीमध्ये जर आवाज बुलंद राहायचा असेल, सामान्य माणसाच्या आवाजाला जर व्यवस्थेपर्यंत पोहोचायचं असेल तर त्या ठिकाणची माध्यम व्यवस्था अधिक सक्षम असणं आवश्यक आहे. ज्या ज्या देशामध्ये माध्यम व्यवस्था सक्षम आहे त्या त्या देशातली लोकशाही अधिक सुदृढ आहे. आणि आपल्याकडं सुद्धा माध्यम व्यवस्था अधिक पूर्वीपासून, कारण आपला DNAच मुळात लोकशाहीचा DNAच हा पत्रकार आहे. कारण बाबासाहेबांनी या देशाला घटना दिली तर मूळ बाबासाहेब हे पत्रकार होते, लोकमान्य टिळक हे पत्रकार होते, आगरकर हे पत्रकार होते, महात्मा गांधींचं सुद्धा त्या काळामध्ये ते सुद्धा पत्रकार म्हणून म्हणजे त्यांनी सुद्धा वर्तमानपत्राच्या माध्यमातून आपल्या लेखाच्या माध्यमातून लोकांना जनजागृती. म्हणून लोकशाहीचा DNA काय आहे तर लोकशाहीचा DNA हे पत्रकार आहे. पण अलीकडच्या काळामध्ये व्यवस्था हे विसरत चाललेली आहे आणि म्हणून ह्या व्यवस्थेला आठवण करून देण्यासाठी, व्यवस्थेला याची जाणीव करून देण्यासाठी ही संवाद यात्रा आहे. आणि त्याचबरोबर समाजाचं सुद्धा उत्तरदायित्व आहे की ही व्यवस्था जर सक्षम राहिली, ही व्यवस्था जर दोष कुठल्या क्षेत्रात नाहीत, पण फक्त दोषांवर तुम्ही बोट ठेवून दोषांना पुढं करून ही व्यवस्था संपवणार आहेत का, कमजोर करणार आहेत का, हा सवाल आहे. आणि त्यासाठी ही यात्रा आहे.
संवाद नक्कीच. पण आता मला एक दुसरा प्रश्न या ठिकाणी पडतो की संवाद यात्रा आपली जी जाते आणि तुम्ही या सगळ्या गोष्टीमधून आत्ता स्पष्ट सांगितलं की लोकशाही बळकटीसाठी आपल्याला सगळ्यांना मिळून काम करायचं आहे. म्हणजे अगदी बाबासाहेब आंबेडकरांपासून तर इकडं आगरकर असतील किंवा मग टिळक असतील, या सगळ्या लोकांपासून जे आहे ते आम्हाला जी त्यांची शिकवण आहे ती आत्तापर्यंत टिकून आहे. मात्र काही लोकप्रतिनिधी किंवा मग कुठले सत्ताधारी लोक आहेत, त्याच्यामध्ये काही माध्यम असतील किंवा मग इलेक्ट्रॉनिक असेल आणि प्रिंटमध्ये या सगळ्या गोष्टी फार काही चालत नाहीत, मात्र मेन स्ट्रीममध्ये इलेक्ट्रॉनिक्समध्ये या सगळ्या गोष्टी चालतात. त्याच्यामध्ये शेअर्स असेल किंवा मग कुठल्या तरी मालकी हक्काचे चॅनल आहेत, या सगळ्या गोष्टींमुळे कुठंतरी जी लोकशाही आहे ती बळकटी कमी होण्याचं काम होतं आहे असं काही वाटतंय का समजा तुम्हाला निदर्शनात?
नाही, अलीकडं मागच्या काही काळामध्ये ही गोष्ट स्पष्टपणे आहे. एखादा पत्रकार प्रामाणिकपणे जर काम करत असेल तर त्या पत्रकाराला सुरुवातीला काही आमिष देऊन जवळ करण्याचा प्रयत्न केला जातो किंवा त्याला जाणीवपूर्वक लेबल लावून त्याला विरोध केला जातो. आता सोशल मीडिया हातात आलेला आहे, म्हणून सोशल मीडियातून मध्यंतरी इतर इतकं विभिस्त दर्शन त्यामध्ये की प्रामाणिकपणे प्रश्न मांडणाऱ्या पत्रकारांना वैयक्तिक पातळीवर जाऊन टार्गेट करण्याचं आणि त्यांचं मनोबल खच्ची करण्याचं कामसुद्धा काही लोकांनी जाणीवपूर्वक केलं. आणि म्हणून आता अलीकडे ही परिस्थिती आलेली आहे की पत्रकार जर प्रामाणिकपणे काम करत असेल तर त्या पत्रकाराला जवळ करण्याचा प्रयत्न केला जातो, त्यावरही तो बदलाच नाही. तो जर आपलं कामच करत राहिला तर त्याचा माध्यम समोरच विकत घेऊन टाकायचा किंवा आणि विकत घ्यायचा किंवा त्याला बाहेर काढण्याची पूर्णपणे तरतूद करून टाकायची. अशा प्रकारे महाराष्ट्रात देशामध्ये जे जे प्रामाणिकपणे काम करणारे पत्रकार होते त्या पत्रकारांना मुख्य प्रवाहातून बाजूला करण्याचा प्रयत्न झालेला आहे, नाही अशातला भाग नाही. आणि मग दुसरं काय आहे की यामध्ये अशा पद्धतीनं जर झालं तर मूळ लोकशाहीच्या जो ढाचा आहे त्यालाच नख लागते.
बरोबर.
मग याचा कधी विचार समाज करणार आहे का नाही? आणि म्हणून अलीकडच्या परिस्थितीमध्ये समाजसुद्धा अत्यंत त्रस्त झालेला आहे.
बरोबर.
म्हणजे जेव्हा पत्रकारांकडनं सगळेच अपेक्षा करतात, म्हणजे या देशातल्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना सुद्धा जेव्हा आपल्या वेदना आणि व्यथा सरकार दरबारी ऐकल्या जात नाहीत असं वाटतं, त्यावेळेस ते सुद्धा माध्यमांसमोरच येतात आणि माध्यमासमोरून जावं लागतं.
वाटतं. बरोबर.
या देशामध्ये बहुपक्षीय लोकशाही आपली, या बहुपक्षीय लोकशाहीमध्ये सुद्धा पक्षात जर आपलं ऐकलं जात नसेल तर ते माध्यमासमोर येऊन सांगतात. प्रशासकीय अधिकारी सुद्धा माध्यमासमोर येऊन सांगतात. म्हणजे माध्यमांचं महत्त्व प्रचंड आहे.
बरोबर.
पण अलीकडं परिस्थिती बदलत चाललेली आहे. खरं नव्हे तर बरं बोलणाऱ्यांना जवळ करण्याचा, बरं बोलणाऱ्यांना पाठिंबा देण्याचा प्रकार प्रघात सुरू झालेला आहे. आणि म्हणून हे लोकशाहीच्या दृष्टीनं घातक आहे. आणि म्हणून आमचं हेच आहे की लोकशाही अधिक बळकट करायची असेल तर पत्रकारांना संरक्षण आवश्यक आहे, पत्रकारांच्या न्याय मागण्या आवश्यक आहे. आणि पत्रकारांना संरक्षण देण्यासाठीचा एक दशकाचा कालावधी गेला. पत्रकार संरक्षण कायदा मंजूर झाला, पण त्या पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी स्थानिक पातळीवर होते का?
नाही.
तर होत नाही.
कुठेही ती स्थानिक पातळीवर प्रत्येक ठिकाणी पत्रकारावर हल्ला झाला किंवा पत्रकारावर काही दुर्घटना झाली तर त्या ठिकाणी तिथून थेट फोन येतात आणि मग तिथं पोलीस प्रशासन सांगावं लागतं की पत्रकार संरक्षण कायदा झालेला आहे या राज्यामध्ये आणि या अंतर्गत तुम्ही कारवाई करा.
त्याच्यामध्ये बघा मग
पण अलीकडं तर त्याही पलीकडे भयान परिस्थिती आहे. बातमी प्रसिद्ध झाली किंवा बातमी दाखवली गेली तर त्या संदर्भात काही आक्षेप असेल तर न्यायालयात जायची एक तरतूद आहे, पण त्याला बगल देऊन अलीकडं पत्रकारांनी बातमी दाखवली, पत्रकारांनी बातमी छापली की त्याच्यावर थेट फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे प्रकार घडले.
तरतूद आहे, तरतूद आहे.
याचं कारण काय आहे? पत्रकारांचं मनोबल कमी करण्याचं आणि आपल्यासारखं आपल्या बाजूने आपल्या बरं ही परिस्थिती या देशात या परिस्थितीमध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून यामध्ये समाजाची जागृती महत्त्वाची आहे. म्हणून आम्ही या संवाद यात्रेमध्ये समाजातल्या वेगवेगळ्या सामाजिक संघटना, वेगवेगळे राजकीय पक्षांचे पदाधिकारी, या वेगवेगळे सगळे लोकप्रतिनिधी, ही यात्रा या सगळ्यांचं समर्थन घेऊन की ही सगळ्यांनी मिळून टिकवायची, ही माध्यम व्यवस्था टिकवणं आवश्यक आहे, तरच ते राहील. आणि म्हणून ह्याच्यामध्ये सगळ्यांचं समर्थन. म्हणून मी सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस दीक्षाभूमीमध्ये सुरुवात केली 28ला, त्या दिवशी मला सांगितलं पाहिजे की जवळजवळ 50 वेगवेगळ्या सामाजिक संघटना, राजकीय पक्षांच्या संघटना यांनी तिथे येऊन समर्थन दिलं. आणि पुढच्या प्रवास आम्ही जवळपास 14-15 जिल्ह्यामधून ज्यावेळेस आलोत ना, तर त्यावेळेससुद्धा जागोजागी लोकांनी, कारण लोकांच्या मनात आहे, पत्रकारांच्या मनात आहे, पण व्यक्त होता येत नाही. पत्रकार हा असा एक वर्ग आहे ज्या वर्ग लोकांचे प्रश्न मांडतो, लोकांच्या वेदना मांडतो, लोकांच्या भावनांना हात घालतो, सरकारसमोर त्या व्यवस्थेशी लढतो, मात्र त्याचे जे प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी त्याला व्यासपीठच नाही आहे. आणि ज्या माध्यमात तो काम करतो त्या माध्यमामध्ये स्पेसच नाही आहे. म्हणजे मेनस्ट्रीम मीडिया म्हणून आपण म्हणतो, तिथं पत्रकारांच्या प्रश्नांना काय स्थान आहे?
बरोबर,
स्थानच नाही आहे. आणि म्हणून ग्रामीण भागात जिल्हा तालुका पातळीवर काम करणाऱ्या पत्रकारांची प्रचंड अवहेलना होती आहे आणि त्यांना काम करणं कठीण झाले. कोरोनानंतर तर अनेक वर्तमानपत्र ही व्यवस्था जवळजवळ कमजोर होत गेलेली आहे.
बिलकुल
अनेक मोठ्या दैनिकांनी आपली आवृत्त्या बंद केल्या. त्यात 10-10, 20-20 वर्ष काम करणाऱ्या लोकांना एका क्षणात घरी जावं लागलं.
बरोबर.
जे आता आहेत त्यांना 10 आणि 20 हजारात काम करावं लागते. मग हे कधी बघणार आहे कुणी का नाही? लोकांचे प्रश्न मांडतो पण त्याला प्रश्न नाही तसा असा विचार या व्यवस्थेमध्ये जर होत असेल तर लढणाऱ्या आणि समाजासाठी झगडणाऱ्यांची संख्या कमी होईल आणि मग ती कमी झाली तर मग मात्र लोकशाहीमध्ये ही व्यवस्था एकदम.
मला यामध्ये आणखी एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही 10 टप्पे केलेत आतापर्यंत, जवळजवळ 10-15 जिल्ह्यामध्ये तुम्ही गेलात, मात्र तुम्ही बोलत असताना आत्ता असं सांगितलं की काही लोकांना पत्रकारिता सोडून द्यावी लागते. मग तो कुठले लोकप्रतिनिधी असतील किंवा मग काही एखादा उद्योजक असेल किंवा काही समजा फार किती मोठा पत्रकार असला तरी त्याला त्याच्या माध्यमातून त्याची माध्यमं विकत घेतली जातात किंवा मग त्याचं ते काही पेपर असेल त्याला तिथून बाजूला काढण्याचं काम केलं जातं. मग तो पत्रकार हताश होऊन आणि उद्विग्न होऊन जो आहे तो तो पत्रकारिता थेट सोडून देतोय असं तुम्ही पाहिलेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये 10 टप्प्यांमध्ये आणखी नव्यानं अशा काही गोष्टी तुम्हाला ह्या 10 टप्प्यामध्ये काही पाहायला मिळाल्या का? कोणी तुमच्याकडे अशा प्रकारची काही तक्रार केली आहे का?
नाही, मी सांगितलं की जळगावमध्ये जवळ दूरचित्रवाहिनीचे पत्रकार किशोर पाटील यांनी एक कविता त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे मांडली. पत्रकाराचं जगणं काय आहे आणि त्याच्या वेदना काय आहेत याचा हुंकार त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केला. असं अनेक ठिकाणी पत्रकारांनी व्यक्त झाले. पत्रकारांचा विषय असा असतो की ते व्यक्त होतात काय म्हणजे आता ते व्यक्त होत आहेत, पण त्यांच्या व्यक्त होण्याला व्यासपीठ नाही. काय म्हणजे तुम्हाला सांगितलं, मी कोरोना काळातला विषय घेतला तर कोरोना काळामध्ये 150पेक्षा अधिक पत्रकारांचा मृत्यू झाला, मी शहीद झाले असं म्हणाल. फ्रंटलाईनला काम करणाऱ्या पत्रकारांना काय संरक्षण दिलं सरकारने? तत्कालीन सरकारला आम्ही सांगितलं होतं, तत्कालीन सरकारकडे मागणी केली होती, तत्कालीन आरोग्यमंत्र्यांनी घोषणासुद्धा केली होती की फ्रंटलाईन वर्कर्स म्हणून आम्ही पत्रकारांना गृहीत धरू आणि पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आणि आरोग्य प्रशासनाच्या प्रशासनामध्ये ज्या पद्धतीनं दुर्दैवाने घटना घडली तर त्या ठिकाणी 50 लक्ष रुपयाचा आम्ही विमा देतो, कवच देतो, त्याच पद्धतीने पत्रकारांना सुद्धा देऊ, अशा प्रकारची तत्कालीन सरकारमधल्या आरोग्यमंत्र्यांनी घोषणा केली. 150पेक्षा जास्त पत्रकारांचा मृत्यू झाला, एका पत्रकाराला सुद्धा मदत मिळाली नाही.
काही मदत मिळाली नाही.
आणि ज्या दिवशी एखाद्या पत्रकाराचा मृत्यू होतो त्या दिवशी त्याच्या घरी गेल्यानंतर लक्षात येतं की पाठीमागं काय आहे. जोपर्यंत तुमच्याकडे माध्यम संस्थेचे तुम्ही अटॅच आहात, माध्यम संस्थेत लिहितायत, बोलतायत, माध्यम संस्थेत काम करतायत, तोपर्यंत तुमचा चेहरा दिसतो. म्हणजे वर्तमानपत्राचं जसं फ्रंट पेज आकर्षक असतं, पण मधल्या पानामध्ये खरा विचार असतो, पण कुणी पाहत नाही. त्याच पद्धतीने पत्रकारात सुद्धा आहे. आणि म्हणून त्या काळामध्ये एकाही पत्रकाराला मदत दिली गेली नाही. का दिली गेली नाही? पत्रकार हा समाजातला घटक आहे का नाही? हां, तो समाजातला व्यक्ती आहे का नाही?
बरोबर,
तो इथला नागरिक आहे का नाही? याचा कधीतरी कोणी विचार करणार आहे का नाही? का फक्त पत्रकारितेचे दोष दाखवायचे आणि दोष कुठल्या क्षेत्रात नाहीत?
बिलकुल.
हां, दोषापासून कोण दूर आहे याचा विचार आता करण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये पत्रकारांना, चांगल्या पत्रकारांना बाहेर निघावं लागले. आणि म्हणून मग पुन्हा समाजाला किंवा इतरांना हे म्हणण्याचा अधिकार राहणार नाही की या क्षेत्रात आता काहीच होत नाही आहे, आमचे प्रश्न सुटत नाहीत, असं म्हणण्याचा अधिकार राहणार नाही. त्यासाठी ही जनजागृती ही आवश्यक आहे. हे कोणाच्या विरोधात नाही, कोणाच्या समर्थनार्थ नाही.
नाही, तर तुम्ही ही यात्रा घेऊन जाताय, रिस्पॉन्सही कसा आहे तुम्हाला? महाराष्ट्रातल्या पत्रकारांना Marathi महाराष्ट्राच्या माध्यमातून काय सांगायचं आहे? तुम्ही जवळजवळ 10-15 जिल्ह्यामध्ये गेलाच आहात, मात्र ही पत्रकार संवाद यात्रा, जसं तुम्ही आता मुद्दे मांडलेले आहेत, हे सगळे मुद्दे महाराष्ट्राच्या त्या कानाकोपऱ्यात आणि त्या प्रत्येक पत्रकाराच्या कानापर्यंत गेले पाहिजे, त्यांनी ऐकलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. आणि जे पत्रकार काम सोडून जातात, म्हणजे हताश होऊन जातात, त्यांच्यासाठी काय नव्यानं गोष्टी केल्या पाहिजेत पत्रकारांसाठी सर्व महाराष्ट्रातल्या. मग अनेक संघटना आहेत पत्रकारांच्या, मात्र या संघटनांनी सगळे एकत्र आल्या पाहिजेत का आणि त्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे का? आपण सुरुवातीलाच उल्लेख केला की पत्रकारांना हल्ले होतात त्यांच्यावर, त्यांना त्यांच्या हत्या केल्या जात आहेत, मात्र शासन दरबारी त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं जात नाही. अशा सगळ्या गोष्टीमध्ये संघटना असू द्यात, काही हरकत नाही, मात्र सगळ्या संघटनांनी एकत्र आलं पाहिजे असं काही वाटतं तुम्हाला?
माझं स्पष्ट मत आहे की पत्रकार क्षेत्रामध्ये ज्या संघटना आहेत त्या सगळ्या संघटना चांगलं काम करत आहेत आणि संघटना असणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे. प्रत्येकांच्या मागण्या सगळ्यांच्या मागण्या सारख्या आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे फक्त प्रत्येकजण आपापल्या फ्रंटवर मागणं आणि त्यांचा तो अधिकार आहे, त्यांनी केलं पाहिजे.
वेगवेगळे जण मागणी करतात.
मी तर ह्या मताचा आहे. संघटना असणं, जास्त संघटना असणं हे उत्तम लोकशाहीचं लक्षण आहे.
बरोबर.
जसं ज्या भागामध्ये वर्तमानपत्रांची संख्या जास्त आहे तिथली व्यवस्था अधिक सक्षम आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि मग ज्या देशामध्ये वर्तमानपत्र, पत्रकार ही माध्यमं अधिक सक्षम आहे ते देशातली सगळी व्यवस्था सक्षम राहते. आणि म्हणून सगळे या यात्रेच्या निमित्तानं तर माझा सगळ्या संघटनांनी, जवळपास वर्तमानपत्रातल्या आणि माध्यम क्षेत्रातल्या बहुतांशी सगळ्या संघटनांनी मला म्हणजे हा अत्यंत चांगला उपक्रम आहे आणि ते मला त्यांनी पूर्णपणे या ह्याला समर्थन दिलेलं आहे.
तुम्ही फार काळ पत्रकार क्षेत्रामध्ये राहिलात बरं का, माझंही जवळजवळ 15 वर्ष झालं या पत्रकारिता क्षेत्रामध्ये आहे. पण पत्रकारांचा संप किंवा आम्ही असं असं करणार आहेत किंवा बंद करणार आहोत, कुठल्याही बातम्या छापणार, किती काळ कधी पाहिले का तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी? मी एक वेळाच पाहिलेलं आहे, तुम्ही किती वेळा पाहिलेलं आहे? हे कसं शक्य झालं होतं की आमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत, आम्ही आता कुणाची बातमी छापणार नाही, चॅनल बंद करून टाकू आणि आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत, कसं कधी घडलंय का असं हे सगळं?
नाही, नाही, हे असं कधी घडलं नाही. पूर्वी एकदा घडलेलं होतं ते 90च्या दशकामध्ये एकदा हा प्रयोग झाला होता, पण त्याच्यानंतर हा कधी प्रयोग झाला नाही. कारण आता वर्तमानपत्रांची सगळ्यांची संख्या वाढलेली आहे, एकत्र येणं किंवा नाही.
वाढली म्हणजे एकत्र येणं जरा थोडंसं कठीण झालं.
पण एक गोष्ट आहे, जेव्हा मी आत्ता या यात्रेच्या निमित्ताने पाहिलं, वेगवेगळ्या संघटना हे सगळं यात्रेच्या निमित्ताने ज्यावेळेस त्यांनी भूमिका ऐकली त्यावेळेस सगळे लेखक एकत्र आले आणि सगळ्यांनी सांगितले की नाही, हे व्हायला पाहिजे.
बरोबर,
काय पत्रकारांच्या माफक अपेक्षा सरकारकडं, पत्रकारांच्या अपेक्षा काय?
बिलकुल.
सरकार सगळ्या घटकांना न्याय देत असताना पत्रकार हा घटक गृहीत कसं काय धरत नाही हा प्रश्न आहे. आणि म्हणून ही यात्रा त्याचं उत्तर आहे. ही यात्रा यासाठी की पत्रकारांना प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, पत्रकारांचा आत्मसन्मान राहिला पाहिजे, यासाठी सरकारने काही पुढाकार घेतला. सरकार जर सगळं, सरकार किती दयाळू आहे. सरकारने आता लाडकी बहीण काढली, लाडका भाऊ काढलाय, शेतकऱ्यांचा आहेच आहे, सगळ्यांचा आहे, पण पत्रकारांची म्हणून माध्यमातल्या लोकांना माझा प्रश्न आहे आणि मी ते विचारतोय की जेव्हा सरकार वेगवेगळ्या घटकांना योजना जाहीर करतं त्यावेळेस कधीतरी आपण विचार करतो का यामध्ये माध्यम घटक आहे का नाही?
माध्यम घटक नाही आहे. अर्थसंकल्प जाहीर होतो, अर्थसंकल्पाचे आकडे आपण छापतो, तर अर्थसंकल्प कुठल्या घटकाला काय मिळाले याच्या संदर्भात आपण पानाचे पानं भरतो, आपलं कामच आहे ते. पण कधीतरी आपण हा विचार करतो की या अर्थसंकल्पात माध्यम घटकाला काही आहे का? कधीच नाही करत. आणि म्हणून पत्रकारांच्या अपेक्षा किती आहेत, माफक अपेक्षा आहेत. पत्रकारांना काय मिळतं याचा कधीही विचार. मी ॲक्रेडिटेशन कमिटीचा अध्यक्ष असताना या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतलेला आहे. मी वर्तमानपत्र वाटप करत मी इथपर्यंत आलेलो आहे, म्हणून मला सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. मी ॲक्रेडिटेशन कमिटीचा अध्यक्ष असताना बघितलेलं आहे मी काय आहे, सगळ्यांना माहीत आहे की महासंचालकापासून ते सगळ्यांना माहीत आहे, म्हणजे मुख्यमंत्री राज्याच्या प्रमुखापासून ते सगळ्यांना माहीत आहे की ग्रामीण भागामध्ये जिल्हा तालुका पातळीचे पत्रकार हे मानधनावर काम करतात.
बरोबर.
तरी पण ॲक्रेडिटेशन देताना आट काय आहे? वेतन पावती. कुठून आणायची वेतन पावती? सरकार म्हणतं की सगळ्या घटकांचा आर्थिकदृष्ट्या स्तर, म्हणजे सरकारचं तर हे की दरडोई उत्पन्न दुप्पट करायचे, बरोबर आहे. सरकारचं उद्दिष्ट काय? उत्पन्न दुप्पट करायचे सगळ्यांचं, सगळ्याच घटकांचं. आणि पत्रकारांना ॲक्रेडिटेशन देताना किंवा पेन्शन देताना शपथपत्र काय घेतं सरकार की माझा कुठलाही दुय्यम व्यवसाय नाही. ह्या जो विरोधाभास आहे, हे साधे साधे विषय आहेत. काय आम्ही सरकार सगळ्या म्हणजे खाजगी इन्शुरन्स कंपन्यांचा विमा विकला जावा यासाठी सरकार काय देतं? विमा घेणाऱ्याला त्याच्या इन्कम टॅक्समध्ये त्याच्या एका हप्त्या इतका परतावा मिळतो.
बरोबर.
सगळ्यांना माहीत आहे. मग आम्ही मागणी केली इतकीच की वर्तमानपत्र ही व्यवस्था देशामध्ये 35,000 कोटीची इंडस्ट्री आहे. ह्या व्यवसायावर लाखो लोकांचा रोजगार अवलंबून आहे. या क्षेत्रातल्या पत्रकारांची स्थिरता अवलंबून आहे. पण कोरोनानंतर या व्यवसायाला पूर्णपणे अडचणीत आलेला आहे. तर सरकारने वर्तमानपत्र खरेदी करणाऱ्यांना आयकरामध्ये 5,000 सवलत द्यावी. काय सरकारचं याच्यामध्ये आहे या क्षेत्रात?
काहीच.
बरं, दुसरे सरकारने हा निर्णय घेतला तर सरकार मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होऊ शकतो, हे धोरण आहे. ग्रामपंचायतींना ऑलरेडी सरकारचं धोरण आहे, राज्य सरकारचं, वार्षिक आराखड्यामध्ये गाव तिथं ग्रंथालय, पण अंमलबजावणी होते का?
हो.
होत नाही. आमचं काय मत आहे की तुम्ही त्या ठिकाणी स्थानिक वर्तमानपत्र घेण्यासाठी 10,000 तरतूद करा, वेगळे पैसे द्यायचेत का?
बिलकुल.
त्यामुळं स्थानिक वर्तमानपत्रांना त्या ठिकाणी संधी मिळेल, गाव पातळीपर्यंत वर्तमानपत्र जातील आणि ती व्यवस्था सक्षम होईल. वर्तमानपत्राची किंमत किती आहे हा तर विषय गेल्या 2 वर्षापासून मी मांडतोय. आता बहुतांशी वर्तमानपत्रांनी म्हणजे 400-500 वर्तमानपत्रांनी किमती वाढवल्या. 20-20, 25-25, 30-30, 35-35 वर्ष झालं, 1 रुपया आणि 2 रुपये किंमत आहे. बाजारामध्ये 1 रुपयाचं नाणं उपलब्ध आहे का? आणि म्हणून या देशामध्ये सगळ्या गोष्टींची मिनिमम रिटेल प्राईस MRP ठरवण्याची व्यवस्था आहे. वर्तमानपत्राच्या उत्पादनाची व्यवस्था आहे का? हाही प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून हे व्यवस्था नसल्यामुळं आणि अशा प्रकारचे नियंत्रणमुक्त, कसा नियंत्रणमुक्त ठीक आहे, जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य दिलं पाहिजे, पण काही गोष्टी सरकार म्हणून करणं आवश्यक आहे. सरकार म्हणून त्याचं दायित्व आहे, हा घटक आहे. आणि म्हणून आत्तापर्यंत पत्रकारांनी सातत्याने पाठपुरावा केला. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. 3 वर्ष झालं शासकीय पत्रकारांचे पुरस्कार प्रस्ताव मागवले, जाहीर केले, 3 वर्ष झाले पुरस्काराचं वितरणच नाही. म्हणजे पत्रकार या घटकाकडे इतकं दुर्लक्ष असेल तर हे बोललं नाही पाहिजे.
नाही, ह्या
आणि या सगळ्या गोष्टी का होत आहेत? समाजाला असं वाटतं की पत्रकारांना काहीच गरज नाही, पत्रकार तर रोज सरकारच्या समोर आहेत. पण सरकार या गोष्टीकडे ज्या पद्धती, सरकार कोण, सरकारमध्ये कोण याचा काही विषय नाही आहे, पण सरकार ही व्यवस्था आहे आणि त्या व्यवस्थेमध्ये या गोष्टीचा आता पत्रकार सन्मान योजना, पेन्शन योजना सुरू केली पत्रकारांसाठी, ज्येष्ठ पत्रकारांसाठी 10 वर्ष भांडल्यानंतर काय केलं त्या योजनेमध्ये? 20,000 रुपये तरतूद केली. सरकारी कर्मचाऱ्याला 58 वर्ष पूर्ण झालं की दुसऱ्या दिवशी पेन्शन लागू होते.
बरोबर.
आमच्या ज्येष्ठ पत्रकारांनी आयुष्य घातलं त्या क्षेत्रामध्ये. त्यांनी प्रस्ताव दाखल केल्यानंतर 2-2 वर्ष प्रस्ताव मंजूरच होत नाहीत, त्रुट्यांमध्ये काढले जातात. त्या पेन्शनला अर्थ आहे का? या छोट्या छोट्या गोष्टी येतात, पण या गोष्टीकडे लक्ष आहे. आणि मग सरकार जर सगळ्या घटकांना न्याय देत असेल तर पत्रकार ह्या घटकाला का सरकार न्याय देऊन? आणि त्याचं उत्तर या यात्रेमध्ये आम्ही शोधतोय. त्याचं कारण मुख्यत्वाने हे आहे की सरकार कुठल्याही गोष्टीकडं मतांच्या पेटीचा विचार करून बघतं, असं साधारणतः मानसिकता दिसते आहे.
बिलकुल.
आणि त्यांना असं वाटतं की पत्रकारांकडे मतं आहेत का? पत्रकार फक्त बातमीपुरते आहेत. पण पत्रकारसुद्धा या राज्याचा, या देशाचा प्रथम नागरिक आहे, नंतर तो मतदार आहे. आणि एवढंच नव्हे तर पत्रकार हा स्थानिक पातळीवर इतका क्रियाशील असतो की त्या ठिकाणी एक मी जर हे सांगतो की एका पत्रकार हा एकमेव व्यक्ती आहे ज्याच्या मोबाईलमध्ये 3000 4000 नंबर असतात.
बिलकुल.
आणि त्यांनी जर ठरवलं, इथं ज्यावेळेस सामान्य माणसाला कुठल्याच व्यवस्थेत, राजकीय व्यवस्थेमध्ये, प्रशासकीय व्यवस्थेमध्ये, कुठल्याच व्यवस्थेत न्याय मिळत नाही, त्यावेळेस तो पत्रकाराकडे येतो. दवाखाना असेल, तहसील असेल, नगरपालिका असेल, इथले छोटे मोठे प्रश्न हा पत्रकार सोडवत असतो, तो फ्रंटवर असतो. आणि म्हणून पत्रकाराच्या मोबाईलमधल्या 4000 5000 नंबरपैकी त्यांनी 500 बी लोकांना जर प्रभावित केलं तर या राज्यामध्ये राज्य पत्रकार संघाचे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये किमान 25 ते 30 लोक आहेत, कार्यशील आहेत. त्यातल्या 20 लोकांनी जरी हा विषय केला तर जवळजवळ एका विधानसभा मतदारसंघामध्ये 10,000 मतं होतात.
बिलकुल.
आणि महाराष्ट्राच्या 288 विधानसभा मतदारसंघामध्ये 30 लाख मतं होतात. या मतांचा कोणी विचार करणार आहे का नाही? का फक्त बातमीसाठी पत्रकार आहेत हा जर तुम्ही विचार करत असाल आणि मग बातमीवर किंवा बाकीच्या आमच्या लिखाणावर किंवा बोलण्यावर जे प्रभावित होईल ते वेगळं, पण या मतांचा सुद्धा विचार केला पाहिजे. आम्ही हेच दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की आमच्याकडे सुद्धा आहेत. तुम्हाला जर मतच बघून जर तुम्ही निर्णय घेणार असाल, मतं बघूनच तुम्ही जर कुठल्याही व्यवस्थेला, कुठल्याही घटकाला न्याय देण्याची भूमिका, तर पत्रकारांसुद्धा कडे सुद्धा आहेत. मग हे बघणार आहे का नाही तुम्ही कुणी? हां, आणि म्हणून
शेवटचा एक प्रश्न आहे की तुम्ही आत्ताच उल्लेख केला की पेपर चालवणं फार कठीण झालं आहे. बऱ्याचशा मोठमोठ्या दैनिकांनी जे आहे ते आवृत्त्या कमी केलेल्या आहेत. त्यामध्ये पेपरचा किंमती असतील किंवा मग कर कमी जास्त किंवा ह्या सगळ्या गोष्टी असतील. अलीकडच्या काळामध्ये प्रिंट मीडियावर फार मोठं संकट आहे. त्यातली त्यात शासनाच्या ज्या जाहिराती आहेत, जे हक्काचं आहेत, त्यांना तर काही तुम्ही आता उल्लेख केल्याप्रमाणे काहीही योजनेमध्ये काही मिळत नाही. साध्या ग्रामपंचायतला 10,000 रुपयाचा निधी उपलब्ध करून द्या म्हणलं तर ते होत नाही. मात्र त्यांचे जे जाहिरातींचे दर आहेत ते वाढवायचं सोडून द्या, मात्र त्यांचे जे रक्कम आहे तिथली ती सुद्धा मिळत नाही. आंदोलन करावी लागली पत्रकारांना. या सगळ्या गोष्टी होऊ शकत नाहीत. काय याबद्दल सांगायचं तुम्हाला?
मी सांगतो, पूर्वी वर्तमानपत्रांना स्थानिक पातळीवर पूर्वी सरकारमध्ये असलेले लोकसुद्धा, प्रशासनात असलेले लोकसुद्धा आणि समाजामध्ये वेगवेगळे घटकसुद्धा, त्यांचा हा उद्देश होता की वर्तमानपत्र ही व्यवस्था अधिक राहिली पाहिजे. मी इतकी वर्ष वर्तमानपत्रात काम करतो, मला माहीत आहे की अनेक लोक त्यांचं कधीही नाव छापून येत नाही, पण ते वर्षाला येऊन जाहिरात देतात. त्याचं मुख्य त्याच्या पाठीमागे भावना आहे. त्याच पद्धतीने पूर्वीच्या सरकारमध्ये सुद्धा हे होतं. पूर्वी सरकारसुद्धा वर्तमानपत्रांना जास्तीत जास्त सरळ हाताने मदत करण्याची भूमिका घ्यायची. पण आता ई टेंडरच्या नावाखाली सरकारने आता अंग काढून घेतलं पूर्णपणे. वर्तमानपत्रांना स्थानिक पातळीवर जाहिरातीच मिळत नाहीत. स्थानिक पातळीवर वर्तमानपत्रांना अजिबात जाहिराती म्हणजे पूर्वी जी जाहिरात 10,000ची असायची ती आता 500 रुपयाची केली सरकारने. दुसरी गोष्ट, दरवाढ. 18चं जे माध्यमांचं धोरण आहे राज्य सरकारने जाहीर केलेलं, त्याच्यामध्ये स्पष्ट केलं आहे की दर 2 वर्षांनी जाहिरातीची दरवाढ केली पाहिजे. पण 3-3, 4-4 वर्ष झालं त्यामध्ये दरवाढ होत नाही. ही परिस्थिती आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बीडचाच विषय आहे. बीडच्या मान्य सगळे सन्मान्य संपादकांनी कितीतरी वेळा कितीतरी पालकमंत्र्यांसमोर, कितीतरी आमदारांसमोर, म्हणजे अक्षरशः हे म्हणजे सांगायचे सुद्धा मला म्हणजे या ठिकाणी हे होतं की कितीतरी वेळेस त्यांनी निवेदनं दिले, उपोषणं केले. मी त्या उपोषणा मी सुद्धा 2-3 वेळेस उपोषणं केले. प्रत्येक वेळेस पालकमंत्री येणार, प्रत्येक वेळेस पदाधिकारी येणार, शासनाचे प्रतिनिधी येणार, आम्ही करू म्हणणार आणि काहीच करणार नाही. म्हणजे पत्रकारांच्या वर्तमानपत्रांच्या स्थानिक पातळीवरचे प्रश्नसुद्धा सोडवले जात नाही. याचं मुख्य कारण मी जे सांगितलं ते हे मतांच्या पेटीचं आहे. आणि मग मतांची पेटी, मतांचे पेठारे जे आहे ना, याच्यावरच सगळं चालणार असेल तर पत्रकारांनी सुद्धा आता विचार करण्याची गरज आहे.
नक्कीच. तर ही संवाद यात्रा फार महत्त्वाची आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व पत्रकारांनी एकत्र येणं गरजेचं आहे. मुळामध्ये आत्ता शेवटी सरांनी सांगितलं की फक्त मताची पेटी, जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही फक्त मताची पेटीमध्ये तुम्हाला काही मतं देऊ शकत नाहीत, मग आम्ही जर ठरवलं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये 10,000 आणि महाराष्ट्रामध्ये 30 ते 40 लाख मतं जे आहेत ते आम्ही वळवू शकतो आणि ज्याला पाहिजे त्याला देऊ शकतो, अशी सगळी परिस्थिती आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढे येऊन कराव्या लागतील. जी पत्रकार संवाद यात्रा जी आता चाललेली आहे राज्य पत्रकार संघाच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष मुंडे सर आहेत आणि या सगळ्या गोष्टी करत असताना पत्रकारांनी पुढे येऊन प्रतिसाद देणं गरजेचं आहे, त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या मांडणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना पुढे काय करायचं आहे यासाठी सुद्धा समोर येऊन सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. अशी सगळी परिस्थिती आहे ते पत्रकार संवाद यात्रेच्या माध्यमातून मांडलेली आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधव सह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Beed.